नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शिक्षक भरती कागदपत्र पडताळणीबाबत काय अपडेट आहे ही डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत अपडेट आलेला आहे. लातूर जिल्हा परिषद डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं कोणत्या तारखेला राहणार आहे, किती वाजता राहणार आहे आणि कुठे राहणार आहे हे सर्व डिटेल अपडेट त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. बघा, लातूर जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा परिषद व्यवस्थापनासाठी पात्र उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी पडताळणी दिनांक 4 मार्च 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर येथे करण्यात येणार आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर स्थायी समिती लातूर येथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 4 तारखेला, 4 मार्च. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीची विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत संदर्भीय पत्रान्वये कळविण्यात आलेले आहे. दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी पवित्र पोर्टलद्वारे पात्र उमेदवारांची निवड यादी शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कागदपत्र पडताळणीवेळी बघा, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्सचे 2 सेट सोबत न्यायचे आहेत. कागदपत्र तपासणी सूची, स्वयं साक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र, प्रतिज्ञापत्र, लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र हे तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.